नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी मेथी पिठलं बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी मेथीची भाजी घेतलेली आहे. छानपैकी तोडून धुवून घेतलेली आहे. आता ही आपण बारीक अशी कट करून घ्यायची आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण बेसन पीठ भाजून घेऊया. एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये पीठ घालूया. छानपैकी खरपूस असं भाजून घेऊया. छानपैकी आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण तेल घेऊया. दोन चमच तेल घेऊया. त्यामध्ये मोहरी घालूया, एक चमच जिरे, एक कांदा बारीक असा कट केलेला आहे तो घालूया आणि छानपैकी परतून घेऊया. थोडासा कढीपत्ता घालूया. चार पाच लसूण पाकळी घालूया. थोडंसं ठेचून घेतलेले आहे ते घालूया. लालसर आपले कांदे झालेले आहेत. आता आपण यामध्ये मसाले घालून घेऊया. अर्धा चमच धनेपूड, एक चमच लाल तिखट, पाव चमच हळद, पाव चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ. आणि आता आपण ही भाजी जे बारीक अशी कापून घेतलेली आहे ती घालूया. छानपैकी परतून घेऊया. आपण दोन मिनिटं शिजवून घेऊया.
मस्त अशी आपली भाजी शिजली आहे. आता यामध्ये दोन वाटी आपण पाणी घालूया. छानपैकी पाण्याला उकळी येऊ देऊया. छानपैकी आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण यामध्ये हे भाजलेलं बेसन पीठ घालूया. आता आपण यावर झाकण ठेवून पाच मिनिटं शिजवून घेऊया. मस्त असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. एक दोनदा मी यामध्ये पळी फिरवून घेतलेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. झणझणीत असं आपलं मेथी पिठलं तयार झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त असं झणझणीत मेथी पिठलं तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.